चांदवड तालुक्यातील मनमाड लगतच असलेल्या मौजे रापली येथून कृष्णात ज्ञानेश्वर बिडगर वयवर्ष 5 हा काल दुपारी 12 वाजेपासून बेपत्ता आहे. सदर घटनेची दखल घेऊन काल रात्री 6 वाजेपासून पोलीस प्रशासनानं शर्थीचे प्रयत्न केले आणि रात्री गावातच मनमाडचे DYSP Shri Bajirao Mahajan आणि चांदवडचे PI Kailas वाघ यांनी मुक्काम ठोकून रात्रभर तपास कार्य चालू होतं. गावातील तरुण मुलांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला. गावातील बऱ्याच विहिरींचं पाणी काढून बघण्यात आलं. आज सकाळी तपासकामी नाशिकचे SP Vikram Deshmane, Malegaon additional SP Bharti Aniket, DYSP Bajirao Mahajan, Chandwad PI Kailas Wagh, Manmad PI Khare, Yeola police station यांनी परिसराची कसून तपासणी केली. या मुलाचा लवकरच शोध लागेल असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी गणेश निंबाळकर, भागवत झालटे त्या ठिकाणी भेट देऊन त्यांनी पाहणी केली. संघरत्न संसारे आणि गावातील युवा तरुण मित्रांनी मोठ्या प्रमाणात परिसर बसून तपास केला. रात्रीपासून हे सर्व तपास कार्य सुरू असून एका आईवडिलांचं लहानसं बाळ त्यांना लवकरात लवकर मिळावं हा सर्व तपास कार्यामध्ये शोध घेणारा प्रत्येक पोलीस अधिकारी आपापल्या परीनं प्रामाणिक प्रयत्न करतायत. पोलीस प्रशासनाचं या शोध मोहिमेत विशेष आणि मोलाचं सहकार्य लाभतंय.
5 वर्षाचा मुलगा आहे कृष्णा, आणि तो काल खेळता खेळता त्याच्या घरापासून इथूनच रापलीमधून नाहीसा झालेला आहे. ती जी महिला आहे तिथं शेजारी राहणारी धुणं वगैरे धुत होती, तिने पाहिलंय का तो खेळत होता आणि आजूबाजूला असं कोणी अनोळखी वगैरे माणसं काही इथं दिसलेली नाही कोणाला. तर ह्या दृष्टीने आपण सगळा शोध घेतलेला आहे परिसरामध्ये. गावातले जवळपास 100-150 लोक, त्याच्यानंतर आपले RCPचे पोलीस, नंतर कालपासून मनमाड असेल, चांदवड असेल, येवला, त्याच्यानंतर तिकडं वडनेर भैरव, सगळे bus stand, railway station, RPF, रेल्वेचे पोलीस, या सगळ्यांना आपण सूचना दिलेल्या आहे. सगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेतलेला आहे. आणि हे जे मक्याचे शेतं दिसतात आपल्याला, या मक्याचे शेतामध्ये किंवा इकडे एक नाला चालला आहे, त्या सगळ्या परिसराचा कसून शोध घेतलेला आहे आणि अपेक्षा आहे का ती लवकरच मिळून जाईल. आणि SP सरांनी पण सध्या सकाळीच भेट दिलेली आहे. कालपासून ॲडिशनल SP साहेब मालेगाव, आम्ही इथं मुक्कामाला राहिलेलो आहे आणि हा परिसर सगळा शोध घेतोय. सगळी जनतासुद्धा याच्यामध्ये सामील झालेली आहे आणि प्रत्येक ओळ टू ओळ आपण याच्यामध्ये चेक करायला लागलेलो आहे आणि नक्की आपल्याला अपेक्षा आहे कधी सापडून जाईल.
Bhagwat Zalte, Nashik Mazha news, Chandwad.